काय झालं? बसून देत नाही कशात? हा का, चल टपात बसून देत नाही काय रे माऊली?
नाही नाही नाही,
हा त्याला बसून दे ना, मग त्याला बी आंघोळ करू दे ना. अरे तो रडू राहिलाय ना, इकडे पळू नको तिकडे रस्त्यावर. थांब थांब थांब. अरे पाणी गरम केलंय, हे गार पाणी नको घेऊ, गार पाण्याने सर्दी होईल. हा गरम पाणी आणि तो पण त्याला बी आंघोळ करू दे. हा करून देईल आंघोळ तुला, रडू नको. हा रडू नको, तू बी आंघोळ कर त्यांच्यामध्ये. पाणी पण आलं इथं. मम्मीला विचार बरं गरम पाणी झालं का काय, त्याला आंघोळ करून दे बरं का बाई. हा रडू नको त्याला. थांब इकडे, पाणी तापलं का पाहू इकडे. त्याला हवा नीट मारली का तनू?
मधला नाही फुगलं.
का बरं त्याला का बरं हवा नाही मारली?
हे मधल्याला हवा मारली पण ते नाही फुगलं.
फुगलं नाही?
हे बाहेरच फुगलं.
थांब,
थांब ना, तरी पण अजून तापलंच नाही.
तेच याला हवा मार ना, हे फुटून जाईल ना लगेच त्याच्या उड्या मारल्यावर. याला थांब, याला हवा मारून घेऊ इथं.
पप्पा अरे इथं इथं लय लागेल.
हा मग तेच ना, उडी मारल्यावर खाली जोरात लागल तुम्हाला.
थोडी
उत ए उचल उचल ना, याला हवा मारू आपण.
थांबा एक मिनिट, मला चेक करून पाहू द्या.
नको नको नको, अरे काय चेक करीतो, लागल ना जोरात.
नाही लागलं, नाही लागलं.
नको नको. आ
हे पाणी टाकायला लागत.
हा थांब, याला हवा मारून घेऊ इकडे. चाल इकडे, पंप आणतो जरा.
हे चालू कर ना गं त्याला.
पंप आण ना माऊली.
अहो, चालू कर ना.
आण साईज, तू पंप आण.
पप्पा, टाकलं लगेच पाणी याच्यात.
हा अरे पहिले तर याला हवा तर मार दे. तुम्ही
आणि हवा का मारी त्या?
आण.
बापू मी मारितो.
हा मार, तू तू मार. तनू
तनू
इकडे ये, इथं पकड यायचं, ये खोलते.
हे खोला.
हा थांब साई, तुला नाही जमणार.
थांब रे, मी मारतो. धर का तनू.
हा
थांब थांब ना एक मिनिट.
हा इथं लावू आपण, एक मिनिट ये.
थांब ना.
हा मार व्यवस्थित. इथं पक्क लावून धरते का तनू? हा इथं व्यवस्थित पक्क लावून धर, म्हणजे ना हवा बसली पाहिजे त्याच्यात, फुगलं पाहिजे, म्हणजे आंघोळ करताना तुम्हाला मजा येईल.
इथं नीट लावलं का? थांब रे.
पॅक लावून धर. हा
मामा ते लावायचं, ते लावायचं.
नको तू नको, तुला नाही जमणार. हा असं मार, जोरात मार हवा.
हो शिव राहिले मामा.
हवा बाहेर नको जाऊन देऊ तनू. <laughs>
बरं राहिले बाबा, बरं राहिले बरं का.
भर राहिली ना?
याच्यात जाऊ राहिली. भरली का?
हा नाही नाही अजून भर ना हवा.
थोडी राहिली, थोडी थोडी भरून राहिली. थोडे जोरात येतो तू जाई.
शीतल, थोडं धरू लाग नाही, मी हवा मारतो.
आम्हाला आले तिला पाणी सांगेल.
या पोरांना जमणार नाही नीट.
पप्पा मी करतो ना.
अरे ती कवर आता ती तिला धरता येईना. राहुल मामा का बरं नाही भरून घेतली याला हवा?
मग एवढी भरली नाही काय? हे काय हे भरली ती भरूच नाही राहिली रोशन दादाकडून.
ती भरली पण याला का नाही भरली हवा? रोशन दादानी भरली का?
हा पण भरूच नाही राहिली.
आहे बाई, अगं तो दमू राहिला इथं, धर ना वॉल. हा
मी करते मग. अरे मला करू दे ना, दोन मिनिटं बंद करा.
तनू इथं धर ना, असं व्यवस्थित धर ना. पटकन आंघोळ करायची ना आपल्याला, पाणी निघून जाईल. मोटर बंद झाल्यावर मग आंघोळ नाही करता येणार.
तुम्हाला तुम्हाला पटकन करून कुठं यायचंय का जायचंय का?
अरे ती मोटर बंद होईल ना मग.
तनु पाणी नको जाऊ दे बाबा.
परत
माझा हात दुखायला लागला.
अरे त्या टप मध्ये बस ना आणि ते लावून धर.
हे आवरा, मला कपडे धुवायचे, आवरा पटापट तिघांना.
आवरा पटकन, मम्मीला कपडे धुवायचे. मोटर जर बंद झाली ना तुम्हाला आंघोळच करता येणार नाही टप मध्ये.
पटकन लावा.
पॅक लावून धर, पॅक.
त्या बाय हा देतोय सोडून, कसं काय हवा त्याच्यात बाय.
धरला ना धरला तू. सांगा बरं राहिली. मामा
चालली हवा.
चला तुम्ही करा, तुम्हीच करा ना.